घर, समाज आणि राष्ट्राला एकत्र बांधणारी शक्ती म्हणजे मातृशक्ती. ज्येष्ठ पत्रकार कल्पनाताई पलिकुंडवार. मातृशक्ती सृष्टीची मूळ जननी, जगाचे उगमस्थान आहे. तिचा त्याग, करुणा व ममतेतूनच जीवनाला दिशा मिळते. संस्कार, शौर्य व श्रद्धा यांचा वारसा ती पुढील पिढ्यांना देते. घर, समाज आणि राष्ट्राला एकत्र बांधणारी शक्ती म्हणजे मातृशक्ती. तिच्या आशीर्वादाशिवाय समृद्धी, शांतता आणि प्रगती अशक्य आहे. या मातृशक्तीने विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीचे कौतुक करत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्कार भारतीने आयोजित केलेला हा उपक्रम अभिनंदनीय असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार कल्पना पलिकुंडवार यांनी केले. सत्तावीस सप्टेंबर रोजी संस्कार भारती चंद्रपूरतर्फे नवरात्र उत्सवानिमित्त विविध क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणाऱ्या नऊ कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आले. स्थानिक न्यू इंडिया कॉन्व्हेंटच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात मंचावर ज्येष्ठ पत्रकार कल्पना पलिकुंडवार, सेवानिवृत्त शिक्षिका जयश्री भारत, संस्कार भारतीच्या अध्यक्षा संध्या विरमलवार यांची उपस्थिती होती. यावेळी वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर पल्लवी इंगळे, कला क्षेत्रासाठी स्नेहल राऊत, रांगोळीच्या क्षेत्रातील प्रीती नवघरे, नृत्य प्रशिक्षक रेणुका मामिडवार, चित्रकलेच्या क्षेत्रातील ज्योती डाहे, शिक्षण क्षेत्रासाठी अनुराधा भांदक्कर, संगीत क्षेत्रासाठी सोनाली यादव, सामाजिक सेवेसाठी प्राध्यापिका डॉक्टर ज्योती राखुंडे आणि साहित्य क्षेत्रातील कामगिरीसाठी गीता देव्हारे रायपुरे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.